लोकसभा निवडणुकीत महायुतीचा पराभव झालेला असला, मुंबई शहरात महायुतीच्या अवघ्या दोन जागा निवडून आलेल्या असल्या तरी महायुतीला मिळालेली मते लक्षणीय आहेत. महायुतीला मिळालेल्या एकूण मतांची संख्या महाविकास आघाडीला मिळालेल्या मतांपेक्षा अधिक आहे. त्यामुळेच महायुतीच्या शिवसेना आणि भाजप या दोन्ही गट पक्षांनी मुंबईवर विशेष लक्ष केंद्रित केलंय. उद्धव ठाकरे गटाचे अधिकाधिक पदाधिकारी आपल्याकडे खेचून घेण्याकडे एकनाथ शिंदे यांचा भर असून भाजपने गाठीभेटी, संवाद आदी उपक्रमांवर भर दिला आहे. मुंबई भाजपकडून विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असून त्यात मुंबईकरांसमोर devendra fadanvis यांचा चेहरा सादर करण्यात येत आहे. मुंबईची मेट्रो, शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू, अन्य पायाभूत सुविधा devendra fadanvis यांच्या प्रयत्नाने पूर्ण झाल्या आहेत. त्यामुळे हा मुद्दा मुंबईकरांच्या मनावर ठसवण्याचा प्रयत्न भाजपकडून करण्यात येतोय. अलीकडेच अनेक वसाहतींच्या पुनर्विकासाचा प्रकल्प मार्गी लावल्याबद्दल धन्यवाद देवेंद्रजी या उपक्रमाखाली devendra fadanvis यांचा भव्य सत्कार करण्यात आला होता. रेल्वेनंतर बेस्ट ही मुंबईची जीवनवाहिनी आहे. बेस्टमध्ये बहुतांश मराठी कर्मचारी काम करतात. मात्र अलीकडे महापालिकेच्या चुकीच्या धोरणामुळे बेस्ट आर्थिक अडचणीत सापडली आहे. श्रमिक उत्कर्ष सभा दी इलेक्ट्रॉनिक युनियन आयोजित बेस्ट कर्मचाऱ्यांना सेवेतील लाभ देण्यासंबंधी कार्यक्रमाला नुकतीच devendra fadanvis यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी आमदार प्रसाद लाड, आमदार aashish shelar आणि आमदार प्रवीण दरेकर यांच्यासोबत बेस्ट कर्मचाऱ्यांना विविध सेवा लाभ, कायमस्वरूपी सेवा प्रमाणपत्रांचं वाटप devendra fadanvis यांनी केलं. बेस्टचे अधिकारी आणि कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बेस्ट ही मुंबईची लाईफलाईन आहे. मुंबईच्या ट्रान्सपोर्ट सिस्टीमला मजबूत करायचं असेल तर बेस्टला बळकट करावं लागेल. बेस्टला उत्पन्न मिळवून देणं अशी मानसिकता असायला हवी. बेस्ट कुणाच्या घशात घालवायची अशी मानसिकता असेल तर फायदा नाही. अंतिम ध्येय योग्य असते तेव्हा रस्ते मिळतात. बेस्टची इफिशियन्सी वाढवण्याबाबत चांगले मॉडेल तयार करण्यात येईल. तसेच बेस्ट कर्मचाऱ्यांच्या सत्तावीस वसाहतींच्या रिडेव्हलपमेंटबाबत विचार केला जाईल असं आश्वासन फडणवीस यांनी दिलंय. यावेळी बेस्ट कर्मचाऱ्यांच्या उत्पादनासाठीचा तीनशे बत्तीस कोटींचा तसेच कोविड भत्त्यापोटीचा अठ्याहत्तर कोटींचा धनादेश फडणवीस यांनी प्रशासनाकडे सुपूर्द केलाय. बेस्ट कामगाराशिवाय मुंबई चालू शकत नाही, किंबहुना सुरू देखील होऊ शकत नाही. म्हणूनच आधीच्या युनियन्सनी व्हॉलंटरी रिटायरमेंट दिल्या असल्या तरी प्रसाद लाड आणि श्रमिक संस्था लोकांना परमनंट करण्यासाठी काम करत आहे. उपमुख्यमंत्री श्री devendra fadanvis साहेबांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या आणि मग उपमुख्यमंत्रीपदाच्या काळात मुंबईसाठी केलेलं काम पाहता त्यांना मुंबई मित्र ह्या सन्मानाने गौरविण्यात यावं अशी इच्छा आमदार aashish shelar यांनी व्यक्त केली आहे.